कचरे मामा घरी बाहेर गेलेत वाटतं गुरांना घेऊन, त्यांचं गोठा. अरे एक नंबर, मला म्हणजे माझ्या लहानपणीचे दिवस आठवले माहिती आहे का. आपण बघूया कचरे मामांचा गोठा. आता थोडंसं उजाड लावूया, बॅटरी लावलेली आहे, दिसत नाही. हां ओके, कोंबड्या आता इथे हा का वासर आहेत, हे दिसते वासरू, हे वासरू उजाड कमी असल्यामुळे थोडंसं दिसत नाहीये. गोठा आहे असं, म्हणजे माझ्या लहानपणीचे दिवस आठवले मला, माझ्या लहानपणी दिवस आठवले. मी लहानपणी ना म्हणजे माझ्या आजोबाच्या इकडे असताना मी शेतात वगैरे जायचो आणि असाच गोठा होता आणि त्या गोठ्यात आम्ही गाई वगैरे चारवायला घेऊन जायचो. तर ते दिवस आठवले आता. जो तो स्मेल आहे ना की गोठ्याचा, तो लगेच असा इथे लागलाय. तर आपण इथं आलो इथं आता, खरं तर पाणी नाही आहे, बघूया करूया काहीतरी. आणि ही लागलेली आहे ओ बाबूंची बाग, विळूचे बांबू. काय करतायत सर तुम्ही?
नाही नाही, बघतोय सहज आपलं बांबूच्या बेटात.
आणि आम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये ह्यांना आम्ही काय माननीय म्हणलं होतं, तर लोकांनी आम्हाला सांगितलं सन्माननीय म्हणा, म्हणून आज हे सन्माननीय आमचे उदय कदम सर बॅग बिग घेऊन काहीतरी निरीक्षण परीक्षण करताना इथल्या परिसराचं काय करताय.
शहरात फक्त तुम्हाला पैसा मिळू शकतो. सुख पाहिजे असेल तर तुम्हाला जंगलात आणि सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातच फिरावं लागेल, रानमेवा चाखावा लागेल.
ती जरी गोष्ट म्हणजे बरोबर असेल तरी आपण जे करतोय तेही चांगलं आहे. पैसा कमवत कमवत ही गोष्ट अनुभवतोय का पैसाही तितकाच महत्त्वाचा आहे. आणि हा सुंदर असा इथला जो नजारा आहे ना तो खूप सुंदर आहे. हे बघा सगळं असं म्हणजे बांबूच्या हे झाड आहे. आता आंबे नाही भेटणार मे बी आम्हाला, आंब्याचे दिवस आहेत पण आता आंबे राहिलेतच कुठे ॲक्च्युली, आंब्याला आंबे येतच नाहीत बऱ्याचशा. काय आपल्याला पाणी इथं भेटलेलं आहे, भरलंय पाणी ना. ही झोपडी अशी करायची आता, पाणीसाठी तर घ्यावंच लागेल पाणी. हे इथं असं पाणी मला पण दे एक जरा ग्लास, अगोदर पाणीचं पोट भरतो मग पाण्याच्या बाटल्या भरू.
थंड आहे पाणी. कुठून आणत असतील बरं पाणी
इथे खाली विहीर आहे ना, थोडे लांब आहे.
आहे ना? हां, ह्या घरामुळे एक बरंसं म्हणजे ह्या ट्रेकचं जरा थोडंसं हे होत असेल ना.
ए बाटल्या दे की.
चल की मध्ये.
मध्ये ना बाहेर बसून प्यायचं. मस्त रे गार.
पाणी गार आहे, थंड आहे, मस्त आहे. हे कचरे मामांचं घर आणि हा तोरणा आणि ह्या झाडाच्या पाठीमागे राजगड, तिकडे लिंगाणा, रायगड. काय चुकलं? आपण आता इथं कचरे मामांच्या इथं पाणी बिणी भरून खाऊन पिऊन थोडंसं चाललेलो आहोत. आणखीन आपलं जे टार्गेट आहे ते खूप लांब आहे. रस्त्यात फक्त 1, 2 आणि 3 <laughs> असे तिघच जण आहेत आणि आपला जो पल्ला आहे तो खूप दूरचा पल्ला आहे. तर आपल्याला तिकडे जायचं पाणी भरून. धन्यवाद कचरे मामांचे, जे इथं त्यांचं घर आहे आणि आपल्या वाटसरूसाठी पाण्याची व्यवस्था चांगली होते.
मला हे होईल म्हणून तुझ्याकडे दिलंय, नंतर मी तुझ्याकडे
कारण तुम्हाला जर काही इमर्जन्सी पडलं तर म्हणजे ह्या ट्रेकमध्ये हे एक घर आहे जिथं म्हणजे तुम्हाला राहायला पण काही प्रॉब्लेम नाही आहे. ह्या ऑलरेडी हे चहाची, जेवणाची, नाश्त्याची सगळी सोय करतात. आता कचरे मामा नसल्यामुळे त्यांचा नंबर तर काही भेटत नाही आहे, माहीत नाही ॲक्च्युली मला. मी बघतो तिथे एक बोर्ड आहे, त्या बोर्डवर जर असेल नंबर तर मी ते देण्याचा प्रयत्न करतो. जर कुणाकडून भेटला तर डिस्क्रिप्शनमध्ये मात्र त्यांचा नंबर नक्की देईल की जेणेकरून तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर इथे त्यांची मदत मिळू शकेल. तुम्हाला जेवणाची किंवा पाण्याची गरज पडली तर त्यांच्याकडून तुम्ही घेऊ शकता. ते मात्र त्यांचे ॲक्च्युली हॉटेल टाईपच आहे आणि त्यांचा नंबर नाही आहे. मग आता ह्याच्यावर काय लिहिलं आहे माहिती आहे का? महादू लक्ष्मण कचरे तोरणा राहण्याची सोय झाली तरी सोय, चहा नाश्ता मिळेल, पाणी मिळेल, बिसरली मिळेल, जसे पाणी मिळेल. रात्र झाली तर किंवा वेळ जाऊ लागण्यासे आवाज देणे, महादेव कचरे राजगड तोरणामध्ये, महादू कचरे तोरणामध्ये ठिकाणी महादू कचरे राहतो.
महादू कचरे, महादू.
मस्त लिहिलं आहे त्यांना. तर तुम्ही काही गरज पडली तर इथे येऊ शकता. पाण्याची पण इथे सोय आहे, नाश्त्याची सगळी सोय तुम्हाला इथे होऊन जाईल. आणि ह्या पाटीपासूनच आपल्याला उजव्या बाजूला म्हणजे हो का ही पाटी येते आणि इथून जो तोरणाला रस्ता जातो ना तो हा आहे. तर चला जाऊया आता, चला चलूया आता. बराचसा आराम झाला आहे आपला आता. हळूहळू तोरणा जवळजवळ येतोय, एक एक पाऊल टाकत. दूरिया कम हो रही है उसके और हमारे बीच. रस्ता पूर्ण मळलेला आहे, त्यामुळे शक्यतो चुकणार नाही असा आहे रस्ता. हा मागे राजगड आणि हा तोरणा. इथे आपल्याला आता रायगड पण दिसतोय आणि त्याच्या बाजूलाच लिंगाणा. आपल्याला आणि हा तोरणा करून आपल्याला रायलिंग पठारापर्यंत जायचं आहे. तिथे लिंगाणाच्या जे जवळच आहे ना ते रायलिंग पठार, तिथे आपल्याला आजचा स्टे आहे, तिथवर जायचं आहे. आणि आपला पहिला जो स्टॉप आहे ना तो झाला नाही. आणि आताचे 11:30 वाजले जवळपास. आणखीन इथून जायला एक अर्धा तास लागेल आणि उन्हाचे 10 आत्ता लागायला सुरुवात झालेली आहे. पूर्ण पॅकिंग करून पावलं टाकत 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 जो रस्ता आहे ना तो कमी करत आपण तोरणाच्या दिशेने जात आहोत. आता पूर्ण वाट लागली जास्त करून ह्या दोन डोंगरांनी. हो का, हा एक डोंगर आणि हा खालचा डोंगर. खूप म्हणजे हे दोन डोंगर ना खूप जास्त चढाई आहे, त्यामुळे इथून तिथून तरी जास्त नाही, पण हे दोन डोंगरांनी फार वाट लावली वाट. आणि राजगड तितक्या दूर राहिला आहे.
मंडळी, आपण आता आलेलो आहोत तोरणा गडावर बुधला माचीपाशी. आपण हा बघता आता, हे माझ्या पाठीमागे आहे ही बुधला माची. आणि आपण आता आपलं जे डिस्टन्स आहे, ओके, हे समोर दिसतो आपल्याला राजगड. राजगडपासून तोरणापर्यंत आपलं आजचं जे डिस्टन्स आहे ना ते जवळपास एक 11 किलोमीटर भरलेलं आहे. आणि आपल्याला वेळ लागला आहे जवळपास आपण 7:30ला निघलो होतो, तर आत्ता वाजलेत 12, 8 आणि 4 12, 4.5 तास. 4.5 तासात 11 किलोमीटर. हा ट्रेक इथं संपलेला नाही आहे, आणखीन पुढे आपल्याला रायलिंग पठारावर जायचं आहे. आणि जवळपास हे डिस्टन्स भरपूर होईल, म्हणजे ज्यावेळेस पूर्ण कंप्लीट होईल ना, एक 50-60च्या आसपास होईल किलोमीटरच्या, तर त्यावेळेस बघूया आपण म्हणजे की 2 दिवसात किती किलोमीटर झालं आणि एका दिवसात किती किलोमीटर केलं. तर आपण कालचे जो रात्री राजगड चढला आपण, तर तिथे एक 2-3 किलोमीटर झाला असेल. आणि सकाळी उठल्यापासून राजगडापासून ते तोरणापर्यंत, त्या बुधला माचीपर्यंत 11 किलोमीटर झालं आहे आणि 4.5 तास लागलेत. शेवटचे जे 2 डोंगर होते ना, तर त्यांना थोडासा त्रास दिला, बाकी सगळं ओके. आणि हा बघताय सगळा आजूबाजूचा परिसर तुम्हाला दाखवतो इथून. आहे ना हा वाला हा तोरणागडावरील रडतोंडीचा बुरुज. आणि हा समोरची जी दिसते ना ती बुधला माची. उन्हाळ्यात मात्र ना, उन्हाळ्यात जे गडाचं दृश्य आहे ना ते थोडंसं निराळं दिसतं. हिरवगार जरी कमी दिसत असलं ना तरी मात्र स्पष्टपणे बाकीचा जो परिसर असतो ना तो टेहाळता येतो. हा आहे तोरणा किल्ला. इथं वाळंजाईचा दरवाजा आहे. त्या दरवाजातून आपल्याला भट्टी, हे समोर जे गाव दिसतं इथं खाली, इथं भट्टीपर्यंत जायचं आहे. आणि तिथून हा जो नीरा देवघरचे धरण आहे ना त्याला वळसा मारून आपल्याला असंच वर निघायचं आहे रायलिंगच्या दिशेने. आणि आज रात्री रायलिंग मुक्काम, उद्या सकाळी रायगड. हा बुधला सुळका. आणि आपण आता जाऊया वाळंजाई दरवाजाच्या दिशेने, जो आपल्याला घेऊन जाणार आहे रायलिंग पठारावर.
वळंजू दरवाजा, इथून खाली उतरायचं आहे आपल्याला. एक ठिकाणी अशा रिबिन्स पाहायला मिळतात जेणेकरून हा रस्ता चुकणार नाही. इथे रहदारी खूप कमी असल्यामुळे रस्ता कधी कधी नाहीसा होतो आणि मग रस्ता चुकण्याच्या मार्ग लागतो. त्यावेळेस आपल्याला ठिकठिकाणी एक 100 मीटर किंवा 1 किलोमीटरच्या अंतरावर असे रिबिन्स लावलेले आहेत, जेणेकरून रस्ता चुकणार नाही आणि आपली जी धावपळ आहे ती जास्त होणार नाही. तर पुढच्या वेळेस बघताना म्हणजे रस्ता जर चुकलात ना तर असे रिबिन्स किंवा अशा खुणा काही केलेल्या आहेत त्या बघून तो रस्ता धरावा. बंद आहे मंदिर. इथला हा परिसर.
देवळातनं काढून टाकले ते.
तर आपण आलो आहोत आत्ता ग्रामपंचायत भट्टी वागदरा इथं आलेलो आहोत. आणि आपल्याला इथं कमानीच्या समोरच ना आपल्याला दोन विरघळ सापडतात. ह्यांना कमानीचे शो म्हणून असं लावलेलं, पण ह्या ॲक्च्युली विरघळ आहेत. आणि कमानीला कुठे पाण्याचा विचार घ्या. आणि ही एक अशा दोन विरघळी आहेत. बऱ्याचशा लोकांना म्हणजे अपूर्ण असल्यामुळे कदाचित ह्याचं म्हणजे माहिती नसतं त्या वस्तूबद्दल. आणखीन कुठे पण असतं. कुठे पाणी कुठे? इथून येण्यासाठी ना एक 40 मिनटं लागले आम्हाला. ॲक्च्युली आम्ही खूप फास्टमध्ये आलो होतो, पण रस्ता खूप घसरडा आहे.